कमल मोबाईल शॉपी येथे बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्यावर.
जय महाराष्ट्र. सर्व पत्रकार मित्रांचं शिवसेना जुन्नर तालुक्याच्या वतीनं मनापासून स्वागत आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेच्या वतीनं आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली महाप्रबोधन यात्रा गेले 3-4 महिने सुरू आहे आणि त्या महाप्रबोधन यात्रेचा सभेचं आयोजन शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये येत्या 6 फेब्रुवारीला केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं ही सगळी माहिती आपल्याला आणि तमाम सर्व तालुक्यातील जनतेला, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. पुन्हा एकदा मी शिवसेना तालुक्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येत्या सोमवारी 6 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजता या निमित्तानं महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं सन्माननीय शिवसेनेची बुलंद तोफ शिवसेना उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे, त्याचबरोबर शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार आदरणीय सचिनभाऊ अहिर हे या महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं तालुक्यातील साऱ्या जनतेला प्रबोधन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. हीच आपल्या माध्यमातून हा सांगावा जनतेपर्यंत नेण्यासाठी आपल्या सगळ्यांना बोलवलेला आहे.
महाप्रबोधन यात्रेमागचा नेमका उद्देश काय?
आपण कदाचित महाप्रबोधन यात्रेच्या अनेक ठिकाणची भाषणं ऐकलेली असतील. महाप्रबोधन या शब्दातच त्या यात्रेचं मूळ आहे. जनतेचं प्रबोधन करायचं, जनतेला माहिती द्यायची. भाजप असेल किंवा शिंदे सरकार असेल, या सगळ्यांनी जनतेची कशी फसवणूक चालवलेली आहे, किंबहुना या पूर्वकाळात ज्या ज्या काही घटना घडल्या आणि त्याच्यावरती आता ते कसं आपलं मत त्यांनी बदललेलं आहे, या सगळ्या वास्तवाची लोकांना जाणीव करून देऊन ते वास्तव जनतेपुढे ठेवण्याचं काम आदरणीय सुषमाताई या महाप्रबोधन यात्रेच्या निमित्तानं करतायत.
महाप्रबोधन यात्रेच्या माध्यमातून शिवसेना पुन्हा एकदा संघटना बांधणीवर भर देते का?
तुमचा म्हणजे माफ करा, पण पुन्हा एकदा हा शब्द मला जरा खटकला. शिवसेना सततच संघटना बांधणीचं काम करते. कालही शिवसेना संघटना बांधणीचं काम करते, आजही करते आणि भविष्यातही करणार आहे. शिवसेनेची संघटना ही मजबूत आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, या पूर्व काळात देखील आपल्याला ते दिसलंय. शिवसेनेच्या उभ्या फुटीनंतर देखील जुन्नर तालुक्यामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की मूळ शिवसेना ही सगळी जागेवर आहे. उलट मी सांगेन की आमचे अनेक जुने सहकारी हे पुन्हा एकदा हा सगळा प्रकार घडल्यानंतर खूप ताकदीनं आमचे जुने शिवसैनिक ताकदीनं या निमित्तानं पुढे येत आहेत. आपण पाहिलं असेल की आमचे माजी जिल्हाप्रमुख सुनीलजी मेहर ज्यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, अण्णा असतील, शरद अण्णा असतील, आमचे रामभाऊ शेठ वाळुंजे, संभाजी शेठ तांबे, म्हणजे सगळे जुन्यामध्ये जर नावं घ्यायची झाली तर बाळासाहेब पाटे, किंबहुना खूप सगळी माणसं आहेत. बाळासाहेबजी दांगट साहेब जे पुन्हा शिवसेनेमध्ये आलेले आहेत, त्यांनी सांगितलं की मला शिवसेनेला आज माझी गरज आहे हे मला वाटलं म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो आहे. म्हणजे अशी खूप नावं घेता येतील, आता इतकी नावं शक्य नाही आपल्या पुढे घेणं, पण सारी मंडळी खूप ताकदीनं पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये सक्रिय झालेली आहे.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव, माजी आमदार शरददादा सोनवणे मूळ शिवसेनेला सोडून गेले, त्याचा पक्षावर काय परिणाम?
आता खरं तर याचं उत्तर आपणच दिलं पाहिजे. तालुक्यामध्ये आपल्याला काही परिणाम किती दिसतो हे आपणच सांगितलं पाहिजे. आम्ही सांगण्यापेक्षा जनतेने किंवा आपण सांगितलं, मला नाही वाटत काही परिणाम झाला.
तुमच्या स्तरावर काय परिणाम संघटनेत? ते तुमच्या गणतीत नव्हते?
नाही, असं काही नाही. बघा, पक्षामध्ये अनेक लोक येतात, पक्षातून अनेक लोक जातात. पक्ष शिवसेना ही एक विचारधारा आहे. शिवसेना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पहिलंच आपलं ब्रीद दिलेलं होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याला अनुसरून शिवसेना पक्ष काम करतोय. मग समजा कुणी आले कुणी गेले तर मला वाटतं त्याचा फारसा परिणाम संघटनेवर होत नाही, झाला नाही जुन्नरपुरता तरी.
पक्षात आले, पक्षात पदं घेतली, शिवाजीराव आढळराव 3 वेळा खासदार झाले, मग अशा प्रकारे त्यांनी तुमच्या भाषेत गद्दारी केली, पण तुमची भूमिका मवाळ आहे का काय?
हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे वाणी साहेब. आम्ही आता स्टेजवर ऐका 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 आम्ही महाप्रबोधन यात्रेच्या दिवशी त्याचं उत्तर देऊ.
तुम्ही शिवसेनेचे तालुका प्रमुख आहात.
नाही नाही, चालू आहे. इथं मार्केटमध्ये.
भाषणातून.
हो हो.
आगामी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुका आहेत होऊ घातलेल्या, शिवसेना त्या स्वबळावर लढेल की महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढणार?
100% आमच्या स्थानिक सगळ्या पदाधिकाऱ्यांची हीच मानसिकता आहे की 100% शिवसेना स्वबळावर लढणार. शेवटी पक्ष आदेश देतील, परंतु आमच्या सगळ्यांची म्हणजे आम्ही सगळेजण सेना भवनावरती जाऊन तिथं मिटिंगही घेतलेली आणि तशा प्रकारचे आम्हाला स्पष्टपणाने त्यांनी आदेश दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या लेवलला तुम्हाला स्वतंत्र लढायचं स्वतंत्र लढा, कोणाबरोबर आघाडी युती काय करायचं असेल ते करा, पण आमच्या सगळ्यांची मानसिकता हीच आहे की आम्ही स्वबळावर लढणार. मला वाटतं
प्रसन्नांना जुन्नर तालुक्यामध्ये भाजप झपाट्याने वाढते
असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
नाही वाटत. शिवसेनेची संघटना जी मजबूत आहे आणि सुरुवातीपासून तिची जी बांधणी आहे, आता माऊली शेटनी सांगितल्याप्रमाणे ती एक केडर बेस बांधणी आहे, त्यामुळे तिला कुठेही धक्का लागत नाही. एक आहे की काही फुगवटा दिसतोय, तो फुगवटा आहे. शिवसेना संघटना ही केडर बेस असल्यामुळे जमिनीवरती आहे, सर्व शिवसैनिक जागेवरती आहेत आणि शिवसेना संघटना पूर्वी इतकीच किंवा पूर्वी काही कारणामुळे समजा थोडी जर अशक्त झाली असेल तर आता पूर्णपणे सशक्त झालेली आहे असं मला वाटतं.
शरदांना तुम्ही कडवट शिवसैनिक आहात, जे उद्धव साहेबांना सोडून गेले, काय परिस्थिती राहील त्यांची मतदारसंघामध्ये?
आत्ताच माऊलीदादा यांनी सांगितल्याप्रमाणे 6 तारखेच्या सभेत त्यांनी समाजासाठी काय केलं आणि समाज आता त्यांच्यासाठी काय करणार आहे हे 6 तारखेला कळेल. कारण ज्या पक्षानं ज्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन पक्षश्रेष्ठीनं त्यांना सन्मान दिला, मोठं केलं आणि आज ती माणसं कुणालाही न विचारता, म्हणजे आमचे व्यासपीठावर माऊलीदादा असतील, प्रसन्नाजी असतील, मेयर साहेब असतील किंवा ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत बाळासाहेब पाटील सारखी मंडळी, त्यांनी कुणालाही विश्वासात न घेताच दुसऱ्या पक्षात उडी मारली. आणि जरी उडी मारली असेल तर मला वाटत नाही की फारसा शिवसेनेवर त्यांचा परिणाम होईल किंवा शिवसेना तालुक्यामध्ये कमी पडेल. त्यांचं त्याकडं जाणं किंवा दुसऱ्या पक्षात जाणं हे त्यांनाच घातक ठरणार आहे. आणि हे 7 तारखेला सभेच्या द्वारे त्यांना समजेल.
सध्या चिन्हाचा वाद सुरू आहे. जरी टॉप लेवलला असला तरी तुम्ही एक निष्ठावंत शिवसैनिक आहात, तुम्ही शिवजन्मभूमीतले शिवसैनिक आहात, तुमचा आत्मविश्वास काय सांगतो?
मला वाटतं चिन्ह काय फार मॅटर करतं असं नाही आहे. आणि ते आपल्याला पोटनिवडणुकीमध्ये मुंबईमध्ये एका निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आले. मशाल हे चिन्ह निवडणूक आयोगाने शिवसेनेला दिलेलं आहे, तात्पुरतं दिले. आणि त्या मशाल चिन्हावरती शिवसेनेचा आदरणीय लटकेताई या पोटनिवडणुकीमध्ये विजय झाल्या. आणि चिन्ह हा
ती निवडणूक काय अशी नामधारीच तशी झाली ना?
नाही, नामधारी म्हणता येत नाही. शेवटी चिन्ह, तुम्ही आता म्हणालात की चिन्ह, मला वाटतं आता समाज सुजाण झालेला आहे, लोकांना कळतं उद्धव साहेब हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. आणि उद्धव साहेबांनी सांगितलं किंवा निवडणूक आयोगाने काही चिन्ह दिले आणि उद्धव साहेबांनी एकदा सांगितलं की लोकांच्या ते लक्षात येतं. त्यामुळं आता सोशल मीडिया आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांच्या इतकं ते मनावर बिंबतं की 1-2 दिवसामध्ये ते चिन्ह घरापर्यंत पोहोचलं. ज्यावेळेला निवडणूक आयोगाने सांगायच्या अगोदर ज्या लोकांना फारसं सोशल मीडियातलं कळत नाही असे थोडे अडाणी आपण नाही म्हणणार, पण थोडेसे वयस्कर असलेले लोकसुद्धा सांगत होते की आता उद्धव साहेबाला धनुष्यबाण नाही, आता उद्धव साहेबांना मशाल चिन्ह मिळाले. म्हणजे लोकांपर्यंत ते तातडीनं पोहोचतं. आता साधनं इतकं झालेली आहेत, print media, electronic media, social मीडियाच्या माध्यमातून, आणि लोक लवकर ग्रास करतात असं मला वाटतं. त्याचा फारसा परिणाम होणार नाही. कोणतंही चिन्ह असलं तरी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना चांगली काम करते.
शिवसेना चिन्हाबाबत तुम्ही डळमळीत आहात,
डळमळीचा विषयच नाही आमच्या हातात, काय डळमळीचं काय
तर तुम्ही मान्य करता बाबा चिन्ह गेलं तर काय असं?
काय फरक नाही पडत, हेच मान्य करतो ना आम्ही.
ते कायदेशीर लढाईचा भाग आहे, त्या पातळीवर लढतायत.
चिन्ह हा
आणि कायदेशीर बाबीमध्ये पक्षाकडनं जे जे पाहिजे होतं, ॲफिडेविट पाहिजे होती किंवा बाकीच्या ज्या गोष्टी पाहिजे, पदाधिकाऱ्यांचे जे हे पाहिजे होतं, तर काय जुन्नर तालुका कुठे काही पडलेलं नाही. तेवढी मोठ्या संख्येने यांचे ॲफिडेविट, पदाधिकाऱ्यांचे ॲफिडेविट हे पक्षाकडे दिलेले आहेत. आणि शेवटी सदस्य नोंदणी अभियान पक्षाने व्यवस्थित जुन्नर तालुक्यात चालवलेलं आहे.
सदस्य
त्यामुळे कायदेशीर बाबीसाठी पक्षाकडून पक्षाला जो सहकार्य पाहिजे, जी मदत हे पाहिजे होतं, तेवढं जुन्नर तालुक्यातून दिलेलं आहे. आणि आम्ही उद्धव साहेबांचे इतकंच आम्ही त्या बाबतीत ठाम आहे, आम्ही आत्मविश्वास आहे आम्हाला की चिन्ह हे धनुष्यबाण आम्हालाच मिळेल. पण माऊली शेठचा उद्देश हा होता की चिन्ह हा एक सिम्बॉलिक भाग आहे, पक्ष आणि त्याची विचारधारा. चिन्ह सकाळी जर आम्हाला निवडणूक आयोग दिलं तर संध्याकाळपर्यंत आमच्या मतदारपर्यंत पोहोचवलं काम आमचं.
तर महाविकास आघाडी आहे, बाजार समितीची निवडणूक पुण्यात आहे, शिवसेना सोबळावर लढणार की महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाणार?
आमचा प्रयत्न तोच आहे, स्वतंत्रच लढायचं, ताकदीनं लढायचं. आमची तशी तयारी पण चालू आहे.
हे सांगायला का तशी तयारी चालू आहे?
सांगायला म्हणजे काय, आता तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं.
नाही ना, माझं म्हणणं असं आहे की आपण जिथं बसलोय हे PDC बँकेच्या सभागृहात बसलेलं आहे,
100%. PDCC bank ही कोणा एकाची नाही, त्याच्यामध्ये मी देखील मालक आहे, सभासद आहे. असं तुम्ही वेगळा अर्थ का लावता वाणी साहेब? तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला माहिती आहे रेस्ट हाऊसची दोन्ही कामं चाललेली आहेत, आता बसायला जागा नाही.
म्हणजे महाविकास आघाडी.
थोडीशी विनंती केली आपल्याला, ही जी सभा आहे ही आम्ही प्रशासक यांना विनंती केली की आम्हाला सभेसाठी जागा द्या, त्यांनी ते मान्य केले. आणि मग आता ऐन वेळेला पत्रकार परिषद घेताना तुमच्यासारख्यांची गैरव्यवस्था कुठं करायची म्हणून चांगल्या ठिकाणी बसायला म्हणून आपण इथं आलो. याचा अर्थ तुम्ही लगेच जर काही काढणार असाल
कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांचा अर्थार्थी संबंध नाही, दोन्ही स्वायत्त संस्था आहेत.
शेतकऱ्यांची.
आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संदर्भात आपण जो प्रश्न विचारलेला आहे ती शेतकऱ्यांच्या हितासाठी तालुक्यातलं काम करते. तर शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवसेनेची ही तयारी आहे आमच्या शिवसेना ठाकरे गटाची की आम्ही संपूर्णपणे सोहळा लढण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पक्षाचा आदेश आणि जिंकण्याची शक्यता हे पाहून त्यावेळेस जो निर्णय घ्यायचा तो घेऊ.
सुषमाताई अंधारे खरड्या वक्ते आहेत, सभेला गर्दी मोठ्या प्रमाणात होऊ शकते, नियोजन कसं आहे?
परवाच आम्ही इथे त्यानिमित्तानं बैठक घेतली. तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय, पंचायत समिती गणनीय जे आमचे पदाधिकारी आहेत, मग उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आहे, उपविभाग प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहेत, उपशाखा प्रमुख आहेत, आमचे सगळे अंगीकृत संघटना आहे, युवा सेना, महिला आघाडी आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून या सभेला 100% प्रचंड गर्दी होईल याच्या बाबतीत तिळमात्र शंका नाही. शिवाय आपण सगळेजण बघताय की सुषमाताई अंधारे एक अत्यंत चांगल्या वक्त्या आहेत, म्हणजे कोणताही दुराग्रह न ठेवता चांगल्या पद्धतीनं किंवा नको त्या भाषेत न बोलता जे वस्तुस्थिती आहे त्याला आधारित किंवा त्याच्यावरती त्या बोलत असतात आणि ते लोकांना भावते असं आम्हाला वाटतं आणि आपल्याला ते जाणीव आहे त्याची. त्यामुळे 100% लोक स्वतःहून या सभेसाठी इच्छुक आहेत. उलटं मागच्या 4-5 महिन्यापासून आमच्याकडं कार्यकर्त्यांकडून मागणी येत होती की आदरणीय सुषमाताई अंधारेंची महाप्रबोधन यात्रा आपल्या तालुक्यात आपण घ्या, आणि त्याच्यामुळं आम्हाला अजिबात शंका नाही. 100% कार्यकर्ते, सगळे शिवसैनिक, तमाम नागरिक, मी म्हणेल की पक्षाच्या पलीकडे जाऊन सुषमाताईंचे विचार ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी होईल याच्या बाबतीत मात्र शंका नाही.
2019 सालाच्या आधी सुषमा अंधारेंना शिवसेना हा प्रचंड विरोध करत होती. आज ते पक्षात आले म्हणून त्यांना तुम्हाला त्यांची विचारधारा पटायला लागली, हे कसं काय?
दोन गोष्टी आहेत, अशा अनेक आहेत. आता काल परवा एक व्हिडिओ आपण पाहिला असेल, सन्माननीय महामहिम मोदी साहेब, सन्माननीय लालकृष्णजी अडवाणी, सन्माननीय राजनाथजी सिंग, ही सगळी मंडळी ज्या आसाराम बापूला बलात्काराच्या केसमध्ये आता अटक आणि जन्मठेप झालेली आहे, त्यांचे पाय धरत होते. शेवटी आणि माणूस आहे, माणसाचे विचार बदलू शकतात. आता मला सांगा, जे नारायण राणे फडणवीस साहेबांवरती काय काय ते बोलत होते, जे फडणवीस साहेब सभागृहात प्रत्यक्ष बोललेले आहेत की नारायण कोणाकोणाच्या माझ्याकडे सगळ्या कुंडल्या आहेत, चालून घेतलं ना. आणि प्रश्न आज सुषमाताई अंधारे कधी त्यांचा तो विचार आहे, त्या विचारानं त्या चाललेल्या आहेत. जर लोकांच्यामध्ये विचार परिवर्तन होऊ शकतं, अशा अनेक उदाहरणं आहेत. ते काय फक्त सुषमाताई अंधारेंना हा पॅरामीटर लागू पडतो असं मला वाटत नाही, हा अनेकांना लागू पडतो. हे खरं तर आपण भाजपच्याही लोकांना विचारलं पाहिजे, जे नारायण राणे भाजपवरती काय काय बोलत होते किंवा जी काही मंडळी त्या विचारसरणीवरती प्रचंड त्याला काय म्हणू आपण आक्षेप घेत होते किंवा वार करत होते, तीच मंडळी आज तिथं त्या पक्षात मांडीला मांडी लावून चांगले बसत आहेत. मग मला वाटतं ते खूप त्याच्यावर काय परिणाम करतं असं वाटत नाही मला.
मुळातच शिवसेना हा तसा हिंदुत्ववादी विचारधारा असलेला पक्ष आहे आणि जर सुषमा अंधारे यांची पाठीमागची काही वक्तव्य पाहिली हिंदू देवताबद्दल तर ती आक्षेपार्ह अशी वक्तव्य आहेत.
100%.
तर त्याच आज शिवसेना पक्षाच्या वतीने इथं बोलायला येत आहेत, तर त्या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आता खरं तर दुर्दैवाने म्हणजे कोणावरती टीका करायची नाही, परंतु मीडियाच्या माध्यमातून देखील सुषमाताई पूर्वी काय बोलले हे दाखवलं जात होतं. दुर्दैवाने ज्या तुकाराम महाराजांवरती भाजपला मानणारा एखादा माणूस, काय त्या बाबाचं नाव, बागेश्वर बाबा, नाही त्या खालच्या शब्दात बोलतात, तिथं बाकी तुम्ही कुणीही विचारत नाही.
बागेश्वर.
माझं म्हणणं आहे त्यांनाही विचारत चला. जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे आपलं सगळ्यांचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्याच्यावरती इतक्या खालच्या पातळीवरती टीका झाली तिथं म्हणजे माफ करा, पण आपण पत्रकार मंडळींनी देखील तो मुद्दा उचलला नाही. फक्त सुषमाताई अंधारेंवरतीच का?
कोश्यारी.
आणि
कोश्यारीने तोच उद्योग केला.
छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये कोश्यारी असतील किंवा प्रसाद लाड असतील, हे काय चाललंय?
अवमान.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यावरती ही मंडळी बोलली त्यावेळेला आपण कुणी किंवा याच्यावरती खूप हे केलं नाही, मग त्यावेळेला इतका हे का धरला आपण?
सगळ्यांनी कार्यक्रमाला या.
आमचं म्हणणं हेच आहे, आदरणीय सुषमाताई अंधारे खूप चांगल्या वक्त्या आहेत, जे आहे समाजापुढे ठेवण्याचं काम करतायत, त्याच्यातून लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करतायत. त्याच्यामुळं सगळ्यांनी वाजत गाजत खूप मोठ्या संख्येनं या प्रबोधन यात्रेला यावं अशा प्रकारची विनंती आहे. शिवसेनेच्या वतीनं येत्या सोमवारी 6 फेब्रुवारी 2023 रोजी जुन्नरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आवार जुन्नर या ठिकाणी दुपारी 2 वाजता सन्माननीय शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे आणि शिवसेनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन भाऊ अहिर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली महाप्रबोधन यात्रेचं आयोजन केले. मी तमाम तालुक्यातील सर्व नागरिकांना, शिवसैनिकांना, कार्यकर्त्यांना विनंती करेन, शिवजन्मभूमीमध्ये ही धगधगती तोफ धडाडणार आहे. आपण सगळ्यांनी विचारांचं सोनं लुटण्यासाठी त्या ठिकाणी यावं अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.